आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी निमित्ताने करण्यात आले अभिवादन. धुळे शहरातील गल्ली नंबर पाच येथील सुवर्णकार भवन येथे संत नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच संत शिरोमणी नरहरी महाराज पुतळ्याचे पूजन व अभिवादन कार्यक्रम झाला व सुवर्णकार कारागीर संघटना व सराफ असोसिएशनतर्फे तारगल्लीत संत नरहरी महाराज मार्ग फलकाचे अनावरण झाले. यावेळी तालुक्यातील चिंचखेडा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अश्विनी कांतीलाल सोनार यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी अध्यक्ष चंद्रकांत सोनार, सुनील देवरे, जगदीश देवपूरकर, अजय नाशिककर, देवेंद्र सोनार, श्याम सोनार, दीपक वायकर, चंद्रकांत घोडके, बबन मोरे, रविराज चव्हाण, नितीन विस्पुते, अनिल देवपूरकर, धनराज भामरे, मुकेश सोनार, विजय वाघ, ॲडव्होकेट अमित दुसाणे, काशीनाथ दुसाणे, गौरव पिंगळे, नरेश तारखेडकर, विलास विस्पुते, सुनील अहिरराव, सुभाष गाळणकर, जीवन सोनवणे, चेतन जडे, महेंद्र विस्पुते, विजय जडे, श्रेया सोनार, संगीता पोद्दार, संगीता विस्पुते यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
सालाबादाप्रमाणे धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाज धुळे, धुळे सुवर्णकार युवक संघटना व सर्व शाखा, धुळे सुवर्णकार समाज मध्यवर्ती महिला मंडळ, संत नरहरी महाराज स्मारक समिती, का श्रमिक कारागीर संघटना व सर्व प्रतिष्ठान व शाखा यांच्या स- सर्वांच्या संयुक्त विद्यमाने संत नरहरी महाराजांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम आज भरगच्च पार पाडला जातोय. सर्वात प्रथम संत नरहरी महाराज स्मारक समिती या ठिकाणी पाद्यपूजन करण्यात आले, माननीय आयुक्त दगडे मॅडम. त्यानंतर तारगल्ली या ठिकाणी आपल्या सुवर्णकार तारगल्ली श्रमिक संघटना जी आहे त्यांच्या बोर्डाचं अनावरण व महाराजांच्या प्रतिमेचं पूजन हा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. त्यानंतर सुवर्णकार भवन या ठिकाणी प्रतिमा पूजन व महाआरती आणि भंडारा अशा प्रकारचे कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी हजर होते. त्याबद्दल त्यांच्याही या ठिकाणी मी आभार मानतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.